नमस्कार, मी दीपाली. आपण आज बघत आहोत माव्यापासून बर्फी. चला पहिल्यांदा आपण साहित्य बघूयात. मावा, ड्राय फ्रुट्स, दूध, वेलची पावडर, पिठी साखर आणि तूप. खूप कमी साहित्य लागतं. गॅस पेटवून घेऊयात. ऑलरेडी आपण कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मावा ॲड करूयात. मावा थोडासा कडक असतो, त्याच्यामुळे तो सॉफ्ट होईपर्यंत थोडासा रोस्ट करूयात. व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. फोडूयात त्याला, थोडंसं गरम होऊ द्यात, म्हणजे ते थोडंसं सॉफ्ट होईल. त्याच्यानंतर आपण करणार आहोत दूध ॲड. दूध ॲड केल्यानंतर दूध आपण अंदाजाने घेऊ शकतो, जसं सॉफ्ट होईल तसं आपण त्यात ॲड करत जायचं दूध. सगळे एकत्र करूयात. माव्याच्या थोड्याशा गुठळ्या होणार, त्या आपण फोडून घेऊयात व्यवस्थित. मिश्रण एकजीव करूयात. अशा प्रकारे फोडून घ्या माव्याच्या ब-, मतलब, अ, गुठळ्या. सर्व एकजीव करून घेऊयात व्यवस्थित परतून. आणि गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. बघा कसं दूध ॲड करत जा थोडं थोडं, जसं आपल्याला लागेल तसं. सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मिश्रण सगळं एकत्र झाल्यानंतर ते असं दिसण्यात येईल, पूर्ण पातळ असं. त्याला बॉइल्ड आलं की त्याच्यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे, पिठी साखर. त्याच्यानंतर पुन्हा ते परतून घ्यायचं आहे. पिठी साखर ॲड केल्यानंतर व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं. सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एकत्र करून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप ॲड करायचं आहे. तूप ॲड केल्यानंतर ते पण सुद्धा सर्व एकत्र करून घ्यायचं मिश्रण. एकत्र करून झाल्यानंतर व्यवस्थित ते घट्ट होईपर्यंत परतत राहायचं. मिश्रण असं झाल्यानंतर थोडेसे म्हण घट्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड ॲड करायची आहे. मी अर्धी चमच वेलची पूड घेतली आहे ह्याच्यामध्ये. ते सर्व एकत्र करून घ्यायचं. आता मिश्रण घट्ट होईपर्यंत गॅस थोडासा फास्ट करायचा. आता मिश्रण सर्व एकत्र करून घ्यायचं. बघा मिश्रण एकत्र होतंय सगळं, घट्ट होत आलंय. आपल्याला अजून थोडा वेळ परतून घ्यायचंय.
व्यवस्थित एकत्र करून, आणि गॅस फास्ट आहे त्याच्यामुळे हात थांबवायचा नाही, हात चालूच ठेवायचा आहे, परतायचं, नाहीतर मग खाली ते लागणार. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचंय. आपण बघू शकता मिश्रण एकदम असं घट्टसर असं झालंय. सगळं एकत्र करायचं. त्याच्यानंतर आपण एका डिशला तूप लावून घेऊया खाली, जेणेकरून आपलं जे मिश्रण आपण ह्याच्यामध्ये काढू ते चिटकणार नाही. तूप लावल्यानंतर ते व्यवस्थित बर्फी जी आपण कट करू ती व्यवस्थित सुटणार. हे सगळं एकत्र करून घ्यायचं. आता आपण गॅस बंद करणार आहोत. सगळं मिश्रण एका डिशमध्ये काढून घ्यायचं. आपण ज्या डिशला तूप लावलंय त्या डिशमध्ये सर्व मिश्रण काढून घ्यायचं. काढल्यानंतर आपण ते डिशमध्ये पूर्णपणे प्लेन करून घ्यायचं. जसं आपल्याला आपण जशा नारळाच्या वड्या करतो तेव्हा जशा आपण हे करतो ना, प्लेन करतो डिशला, ते घट्ट टाकून तसं, हा तसं प्लेन करून घ्यायचं. आणि हे ड्रायफ्रुट्स आहेत ते ऑप्शनल आहेत, जर असतील तर तुम्ही टाकू शकता, नसतील तर नाही टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. सर्व असं एकत्र एकजीव करून घ्यायचं. आणि जेव्हा मिश्रण गरम असेल ना, जर ड्रायफ्रुट्स असतील आणि मिश्रण गरम असेल ना तेव्हाच टाकायचं. वरून तुम्ही थंड झाल्यानंतर टाकले तर ते व्यवस्थित चिटकले जाणार नाही. जे आपण बर्फी कट करू ना त्याच्यासोबत ड्रायफ्रुट्स हे पडणार, त्यामुळे व्यवस्थित असं आपण सरळ करून नीट करून घेऊयात. त्याच्यानंतर ते आपण थंड करूयात. थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर हे आपण अशा प्रकारे कट करूयात. सुरीच्या साहाय्याने हे असे कट करून घेऊयात. बघा व्यवस्थित अशा कट करून घेऊयात. अशा प्रकारे आपली डिश आता पूर्ण झालेली आहे. माव्याची बर्फी कशी वाटली ही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अजून काही माझ्याकडनं बनवून हवं असेल, तुम्हाला काही बघायचं असेल तर ते मला सांगा, मी कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी बनवून दाखवेल तुम्हाला.